हम्म.
दिदू जा आपल्या गटाला फुलान जा पिलू, बाप्पाला बाप्पाला फुल घेऊन ये जा, हळू जा, जा हळू सावकाश जा, बाप्पाला फुलान. तोड तोड.
हळूच तोड. थांब मी तोडून देते, थांब मी देते तुला तोडून. एक मिनिट सर, हातात धर, असं पकड. हा ओके, जा.
आणला? वाव छान आहे. आता बाप्पाला व्हायचा पिलू. गुडगल आहे ना तू? इथे चप्पल काढा आधी, चप्पल काढा.
चप्पल काढ दिदू, चप्पल काढ.
चप्पल तशीच ठेव.
काय करते दिदू तू?
बापाला करते, बापाला.
बाप्पाला करती. तू आजीला मदत करते का?
आजीला लावते.
याचीच माळ करायला लागते ना, ते गुंता झालाय.
इथे इथं इथे झोपी.
इथंच बस इथे.
भाऊ खाऊ. त्याला टिकिया मी कापू दे बाप.
बाप्पा बाप्पा रे ओ बाप्पा, चुका चुक सोनूला माझ्या
दिदू जा आजी शेजारी जाऊन बस. कशी करते बघ आजी. जा ए दिदू जा, आजीला मदत कर, कर ना.
कियू आज मला आज मला मला करू तुला मला मला करू.
हो.
मदत मला बाप्पा करायला मदत करते. गुडगल पिलू बाजार. हम्म
हे बघ बाप्पा घ्यायच्या हातात चिक्की लाव करते ते, ठीक आहे?
हो का?
नजर
हम्म
त्याला लाव.
गुडगल पिलू तू,
आम्ही माझं बोट काय
गुडगल पिलू माझा सोनू आहे तू. बाप्पा कोलू लागतो. माझ्या घरी पान मळा ग पान मळा, आंब्याच्या अंबराईन माझ्या घरी पान मळा ग पान मळा, हळदिया कुंकवाचा ग नीला मला वानवळा ग वानवळा, आंब्याच्या अंबराईन माझ्या घरी पान मळा ग पान मळा.
मला बोलती आली
जा जा.
लिंबया नारळाचा गंधीला मला वानवळा ग वानवळा, आंब्याची आंबराईन माझ्या घरी पान मळा ग पान मळा.
तिथं जा, तिथं बस.
आहे ना, बरोबर आहे ना? काय असं इथं का लागण असा गट याला
हो. नाही नाही, एकदा ठेवल्यानंतर हलवायचं नाही का म्हणजे?
नाही लागायचं.
रे पप्पा
गट आहे ना इकडं असा उगवतो ना
हां हा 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 असं
चुकाटावा
असं इकडं काय नाही जायचं आहे, उंच आहे
डाय जातो ना वरती.
पप्पा
ना
हम्म
चुकाटावा
इथं. मग व- हे बरं आहे, बरं आहे, तर निवत दाखवाय असं इथं निवत दाखवाय तेव्हा
हम्म.
चुकाटावा
तुम्हाला
नाही, थोडं अलीकडे घे ना घटच.
पप्पा चुकाटावा
हम्म
घटच थोडा इकडं सारखं का नाही?
पप्पा
कुठं
हो, असं इकडं म्हणजे जरी उगलं तरी काही टेन्शन नाही असं.
चुकाटावा पप्पा चुकाटावा पप्पा
नाही सरकावलाय की.
ओके ना, बस आता नाही काय.
पप्पा पप्पा पप्पा
बस का?
हां, बरोबर.
तिरपं होत आहे ना.
पप्पा I know it.
हम्म
Ba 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 ba.
bus. Okay okay, thanks. Okay, thanks.
ते चकला चकला चकला
हम्म?
तुझं सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा.
पप्पा मग पप्पा मौया पप्पा मौया तुम्ही काय?
हो का? वा, बघ हे कसं म्हणते, मी जे म्हणते तेच म्हणेल.
हम्म.
हा, आंब आंबाबाईचं गाणं येतं का पिलू तुला? येतं?
तुला येते का तू?
नाही
आजीला म्हणाव, तू म्हण.
ते आजी आजी ते मन म्हणून
म्हणू. आंब्याची आंबराईन माझ्या घरी पान मळा ग पान मळा, हळदी कुंकवाचा गंधीला मला वान वळा ग वान वळा, आंब्याची आंबराईन माझ्या घरी पान मळा ग पान मळा, लिंबया नारळाचा गंधीला आंबल वान गवाना वळा आंब्याच्या पराईन माझ्या सखिया पानवळा पानवळा.
तू पाया पड दिदू, पाया पड तिथं बाप्पाच्या. दिदू इकडे पाया पड, इथं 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 आतमध्ये इथं बाप्पा बसवला त्याच्या पाया पड. खाली डोकं टेकून, खाली इकडं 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 अलीकडे हो, खाली डोकं टेकव इथं फरशीवर आणि पाया पड,
या मला कशा कशा कुठे
पाया पड.
बाप्पा. हम्म आई दादा उदय उदय गणपती नमः गणपती नमः.
Mama, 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 mama,
म्हण आई राजा उदे उदे
Apu, दादे दादा तुझी आदे आजा आजा कुची आदे आपा
सुखात ठेव माझ्या सोनूला.
मला तिकडे आला अजून
हम्म
अजून तिची लावलं.
हो का हो का
ओ ए जाऊ का?
लावू का?
हा
कुणी वाढली डाळ वाढली डाळ माझे माता माझ्या नवसाला पाव. ऐत परडीत कुणी वाढीले तांदूळ वाढीले तांदूळ माझे माता माझ्या नवसाला पाव.
दादा हो
आई गांबाबाई तुझी भर येते वटी भर येते वटी माझे माता माझ्या नवसाला पाव. अंबाबाई तुझं तळभुईर खोल तळभुईर खोल माझे माता माझ्या नवसाला पाव. आई गांबाबाई तुझा सोनियाचा जुबा सोनियाचा जुबा माझे माता माझ्या नवसाला पाव. आई गांबाबाई तुझी सारवते ओटी सारवते ओटी माझे माता माझ्या नवसाला पाव. आई गांबाबाई तुझं तळभैर खोल तळभैर खोल माझे माता माझ्या नवसाला पाव. मन मन ना अंबाबाई तुझा सोनियाचा जुबा तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा निघत डाळ जात निघत डाळ जात बनबाई मारीला काळ जात. इथं बस बस.
इथं बाजू बसली मला
आई अंबाबाई तुझं
मला तिकी
लाव मला मला लावा.
कोल्हापूरचा राजा राजा निघता निघता राजात माळवाय परडिले त्याला. कोल्हापूरचा राजा राजा निघतो जात निघत ढाळ जात माळवाय माळलं काळ जात. आई ग अंबाबाई तुझा सोनियाचा रुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा निघतो झाला. थांबा पिलू, तुला थोडासा गुळ खायला देते, गोड तोंड करते हा तुझं छान. हा हम्म खा खा बाप्पाचा प्रसाद खा, गोड आहे, छान आहे. तू नाही आवडलं तुला?
मला.
आवडलं नाही? गोड आहे, बाप्पाचा आहे. हम्म. देव बाप्पा चुका चकवाई राजा उदे उदे म्हण. बोल शोभत रुंजती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर.
रक्षावे सर्व वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवन पाता तुझा ऐसे नाही, चारी सरमाले परंतु न बोलवे काही, चारी विवाद करता पडला प्रवाही, ते तो भक्ता लागे पावश लागला. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वंदे प्रसन्न होती निजाशा, वैशापासून थोडी दुःखापासून थोडी थोडी गोपाल, आंबे तुझ वाचून कोण खरी आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजेशा. जय देव भवानी माता की. माझ्या घरी आपण मन घेते कडे लहान बाई मी जाते गाण्याला, मला घेते कडे लहान बाई मी जाते गाण्याला. कुंकू आले मानाचं अंबाबाईच्या गाण्याचं, कुंकू आले मानाचं अंबाबाईच्या गाण्याचं, बाळरामाला घेते कडे लहान बाई मी जाते गाण्याला. परशुरामाला घेते कडे लहान बाई मी जाते गाण्याला. बाळरामाला घेते कडे लहान बाई मी जाते गाण्याला. कुंकू आले मानाचं अंबाबाईच्या गाण्याचं, कुंकू आले मानाचं अंबाबाईच्या गाण्याचं, बाळरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. परशुरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. कुंकू आले मानाचं लक्ष्मी आईच्या गाण्याचं, कुंकू आले मानाचं लक्ष्मी आईच्या गाण्याचं. बाळरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. परशुरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. कुंकू आलंय मानाचं काळूबाईच्या गाण्याचं, कुंकू आलंय मानाचं काळूबाईच्या गाण्याचं. परशुरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. बाळरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. कुंकू आलंय मानाचं रेणुकाईच्या गाण्याचं, कुंकू आलंय मानाचं रेणुकाईच्या गाण्याचं. बाळरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. परशुरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला. बाळरामाला घेते कडेला बाय मी जाते गाण्याला.